आता बातमी आहे क्रांतिकारक निर्णयाची. पतीच्या निधनानंतर अनेक वेळा महिला विधवा झाल्या की त्यांच्या आयुष्यात केवळ अंधारच पसरतो, परंतु याला फाटा देत सांगलीमध्ये एक अनोखी घटना घडली. कुटुंबाच्या पुढाकाराने रूढी परंपरेचे बंधन तोडून एका विधवेचे तिच्या सख्ख्या दिराशी लग्न लावून अनोखे बंधन बांधण्याचा क्रांतिकारक प्रकार समोर आलाय. दोन वर्षापूर्वी कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी येथील दत्तात्रय पाटील यांची कन्या सोनाली हिचा सांगलीतील शिरगाव गावातील संतोष याच्याशी विवाह झाला होता. सोनालीचे लग्न होऊन दोन वर्ष पूर्ण झाली होती. तिला एक सहा महिन्यांची मुलगी देखील आहे. परंतु काही महिन्यांपूर्वीच तिच्या पतीचं संतोष यांचं अकाली निधन झालं. यामुळे सोनालीवर दुःखाचा डोंगर कोसळला. अशा परिस्थितीत सोनालीच्या सासरच्या मंडळींनी एक धाडसी निर्णय घेण्याचे ठरवले व त्यांनी सोनालीच्या पतीच्या धाकट्या भावाशी म्हणजेच दीर उमेश पाटील याच्याशी लग्न लावून देण्याचा निर्णय घेतला.
त्या वीस वर्षाच्या मुलीचं लग्न बाहेर कुणाशी तरी करून दे दिलं तर ह्या छोट्या मुलीला ते सांभाळतील का, असा एक विचार सगळ्यांनी आम्ही कुटुंबियांनी एकत्र येऊन विचार केला की त्या छोट्या मुलीला त्या नवीन घरात ॲक्सेप्ट केलं जाईल का, किंवा निदान आपल्याला तरी दुसऱ्या सुना येणाऱ्या सुना सांभाळतील का तिला, असा विचार झाला. मग बाहेर हिचं लग्न लावून देण्यापेक्षा आपल्याच घरात दोन मुलं लग्नाची आहेत तर मग त्या पाठीवरच्याच मुलाशी जर हिचं लग्न लावलं तर, असा एक विचार आमच्या घरांनी सगळ्यांनी केला. आणि समाज याकडं कुठल्या दृष्टीनं बघेल किंवा काय असं न म्हणता मी असं म्हणेन की मराठा समाज आता सुधारणेच्या मार्गावर आहे, तो बराच सुधारलेला आहे. मरा आमच्या मराठा समाजामध्ये बरीच विधवांची लग्न लावण्यामध्ये आमच्या मराठा समाजाचा पुढाकार आहे आत्ता सध्या. त्यामुळं एका विधवेचं लग्न झालं, घरातल्या दिराबरोबरच केलं, ही जरी नवीन घटना असली, पहिली घटना असली सांगली जिल्ह्यातली, तरीसुद्धा हा समाज बदलाचं एक खूप मोठं चित्र आहे.
माझा मुलगा संतोष हा दोन हजार सोळा साली त्याचं लग्न केलं होतं. तो दोन हजार अठरा पाच ऑगस्टला एक्सपायर झाला. त्याच्या निधनानंतर माझ्या सुनाचं आणि माझ्या नातीचं काय होईल या काळजीनं मी काळजीत होतो. नंतर आम्ही सगळ्या घरातले विचार करून माझ्या लहान मुलाबरोबर माझ्या विधवा सुनेचं लग्न लावून दिलं. चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला लग्न केलं आणि मराठी समाजानं ह्याचा स्वीकार करावा आणि आपल्या मराठी समाजात ह्या जुन्या रूढी बंद करून नवीन रूढी चालू कराव्या.
आम्हाला वाटलं की माझी सूनबाई माझी मुलगीच आहे, मला फार तिचं गुण वगैरे आवडलं आणि आमचं घर पण सुशिक्षित आहे. माझे सासरे स्वतंत्र सैनिक होते आणि आमचं घराणं सगळे शिकलेले आहेत आणि सगळ्यांनीही निर्णय घेतला लहान मुलासंग लग्न करायचं असं म्हणशीना. छोटीशी मुलगी आहे, ती पण आपल्या घरी येईल, सूनबाई पण आपल्या घरी येईल, असं आम्ही सगळ्यांना मोठा विचार केला आणि आम्हाला खूप आनंद वाटला. ह्या आम्ही समाजाचा विचार केला नाही, आमचं मत विचार केलं, आम्हाला चांगलं वाटलं, आम आम्ही निर्णय घेतला आणि आमच्या कुटुंबीय सगळ्यांनी आम्हाला साथ दिली.
आणि आम्ही ही निर्णय करून आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांचं लग्न लावून दिलं.
सध्या संतोष व सोनाली यांचा नवा संसार चिमुकलीसोबत थाटात सुरू आहे. यामुळे आपल्या अंधकारमय जीवनात पुन्हा प्रकाश पडला असून पाटील यांच्या घरची पुन्हा नव्याने सून झाल्याचा आनंद तिच्या चेहऱ्यावर दिसत होता.
सासू सासरे पण खूप दोन वर्षात खूप चांगलं त्यांनी सांभाळलं होतं. त्यामुळे मला पण काही अडचण होती, मी पण हो म्हणलं, माझ्या घरातल्याने पण हो म्हणले. त्यामुळं परत सगळं हे झालं, त्यांच्या घराकडून पण सगळं ओके झालं, म्हणजे तयार झाले सगळे. मग आम्ही परत चोवीस तारखेला लग्न ठरलं आमचं. लग्न झालं. आता सगळे खूप चांगले आहेत आणि सगळं व्यवस्थित सांभाळतात, बाळाला पण छान बघतात. मला तर आता असं वाटतं मी घेतलेला निर्णय योग्य आहे, कारण माझं बाळाचं भविष्य पुढचं चांगलं होणार आहे आणि माझंही चांगलं हो होईल, त्यामुळे मला ही योग्य वाटते.
माझ्या वहिनीकडच्या ते घरचे म्हणायला लागले की आता आमच्या मुलगीचं कसं होणार, भविष्याचं, लहान मुलीचं कसं होणार, त्याच्यासाठी आता कोण जबाबदार राहणार. तर मग आमच्या घरी माझे आई वडील, मी आणि माझा मोठा भाऊ ते बसून आम्ही चर्चा केली कसं करायचं काय. तर पप्पांचे मित्र वगैरे ते म्हणत होते की असं असं तुमच्या दोघांचं लग्न केलं तर चालेल का. तर मी त्यावेळी बोललो की मला काही हरकत नाही, जर माझ्या समाजाला मान्य असेल, माझ्या घरी मान्य असेल तर मला काही हरकत नाही. म्हणून मी हा निर्णय घेतला की परत ते लहान मुलगी आपल्या घरी परत आपल्या आपल्या घरी येईल आणि तिचं भविष्य पुढं आपण चांगलं करून देऊ, एवढीच इच्छा आहे.
सांगली जिल्ह्यातील या निर्णयामुळे समाजात एक वेगळा पायंडा पडला असल्याचे मत अनेकांनी व्यक्त केले. Chandrakant Jadhav, seven star news, Vita.